बाय बाय. ह्यांचं आता ह्यांचं फालतूगिरी चाललंय, त्याला वगैरे जायचं ते पण. एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? आज आहे लास्ट दिवस, सेमिस्टर 2चा लास्ट दिवस आणि आज आहे LDHची प्रॅक्टिकल, म्हणून आज जरा टेन्शनचं वातावरण आहे इथे सगळ्या. आणि आज सगळ्यांनी युनिफॉर्म घातले. झाला वायवाचं? झाला वायवाचा अभ्यास?
झाला झाला. चार चार चार.
तुझा झाला? तुमचा अभ्यास? तुमचा झाला का? झालं समजतंय स्माईल वरून. झालं का? आज पण एकसाथच होत आपण फुल जोरात. शुभम, आता घरी जाशील मग तर अजून वेगळी खुशी असेल. रोल नंबर 1 झालं का? चालू आहे, चालू. आम्ही दुसऱ्या लॅबमध्ये होतो, कारण का 1 to 20 बसलेत त्या लॅबमध्ये, त्यांचा कोडिंग चालू आहे. आणि आता त्यांच्यानंतर आमचा नंबर आहे. 21 to 40मध्ये आम्ही होतो, मग आम्ही दुसऱ्या बाजूच्याच लॅबमध्ये, मग आम्ही जाऊ कोडिंग. आणि साक्षी वगैरे तर आउट ऑफ केले, त्यांना तर बाहेरच काढून टाकले. मग आता त्यांच्यानंतर आमचा नंबर आहे. बसलोय, हो, काय होतं. आणि आमचा कोडिंगची प्रॅक्टिकल एक्झाम झाली, आता आमचं फक्त वायवा बाकी आहे. कसं झालं?
सगळ्यात इझी झालं.
आता कैसा गया प्रैक्टिकल एग्जाम? अभी वायवा का टेंशन है ना?
वायवा का टेंशन.
प्रॅक्टिकल एक्झाम
हा, झालं.
सगळ्यांनी अर्धे वायवा आहे ह्यांचा आता, म्हणून इथे उभे आहेत. चल. कोण भेटलंय? रुपाली भेटले. फाईलसाठी आलेली, तिची कालच प्रॅक्टिकल एक्झाम झाली, पण एका फाईलसाठी आलेली. झालं, आता सुट्टी एन्जॉय करणार ना?
हो, आता मस्त एन्जॉय करायचं.
कसं वाटलं फर्स्ट इयर मग?
मस्त होतं, चांगलं होतं.
खाली आलो आणि आता आम्ही परत वर वायवाला चाललोय. आमचं वायवा, मी तर मस्त फिरते इथे. आता वायवाचं टेन्शन, फोटो घेतो परत वरती गेलं का सगळे घाबरवतात वायवाबद्दल. रिद्धीचा वायवा झालाय म्हणून ती आम्हाला इथे सांगत आहे आणि शिकवत आणि घाबरवत आहे. आणि वायवा आहे म्हणून आम्ही आता बाहेर थांबलोय. बघू ते बरी कसं वाटतंय, फर्स्ट इयर संपलं, मस्ती मज्जा केली, एन्जॉय कर सुट्टी. बाय. हा पडा लागलाय आणि एक व्हिडिओ नाही अजून, अजून हाताची व्हिडिओ पण बनत नाही, नुसते टाइमपास करतायत सगळेजण. कुठे होतीस एवढा वेळ?
अरे, मैं तो हीरानंदानी साइड गई थी, फिर वापिस आई मैं इतनी दूर से इतनी बारिश में.
Thank you. कसं वाटतंय, संपलं आज फर्स्ट इयर? दुःख होतंय त्याला म्हणून तो रडतोय. कसं वाटतंय, संपलं कॉलेज? काय करणार आता? कसं वाटतंय, आज लास्ट दिवस आहे, आठवण वगैरे येईल ना?
खूप येईल.
यांचा मागे गोंगाट चालू, इग्नोर करा. रिद्धी, तुला आठवण वगैरे येईल ना आता?
रडतीये मी आता, खूप आठवण येईल मला.
त्यांचं फालतूगिरी चाललंय. Bye bye. हे बघा आमची गँग कशी भिजत निघाले. चला बाबा, आता भेटू 2 जुलैला नवीन. तुला कसं वाटलं?
फर्स्ट इयर पूर्ण एक साथ
चांगलं वाटलं, तुम्ही सगळे होते म्हणून अजून जास्त चांगलं गेलं.
तनु, तुझं कसं?
मस्त.
आता बघू पुढच्या वर्षी अजून मज्जा. बाय पूर्वा, मस्त एन्जॉय कर. रिद्धी, बाय बाय बाय. ट्रेनमध्ये बसलो, ह्या मुलीने एवढा त्रास दिला ना, खेचत खेचत आणले मला. आणि पहिल्यांदा आज मला एवढी ओरडले एक वर्षामध्ये. भेटलीच आहे आता पुढच्या. मला पण जायचं चाललंय. शौर्याचं काय चाललंय? झालं पेपर आता खूप अभ्यास करते. मी पण आहे आपल्यासोबत. चला चाललोय घरी. मी सीवूड्सला उतरलोय आणि बघा, याच मुलीला मॉलमध्ये यायचं होतं. हिला मॉलमध्ये खूप आवडतं, खूप आवडतं ना, म्हणून तिची एक राऊंड मॉलमध्ये मारून कसं वाटलं?
छान वाटलं.
आम्ही ट्रेनमध्ये बसलोय. ती चांगली आहे बघा, उभी राहिले बिचारा, जागा दिली बघा. तिची तब्येत नाही बरी म्हणून समजून घ्या. आम्ही ठाण्याला पोहोचलोय आणि हे लोक जातील आता. स्वरा, कसं वाटलं फर्स्ट इयर?
मस्त होतं आता.
स्वरा, कसं वाटलं फर्स्ट इयर संपलं?
एक्सप्रेस 3
मी घरी असरचा लास्ट डे. आता डेला अजून मज्जा मस्ती करू. तरी आमची गॉगलची व्हिडिओ राहिली का साक्षी गलंते, पण तिने आणलं तर कोणीच आणलं, म्हणून ती एक व्हिडिओ तर राहिली, जाऊ दे, समजून घेऊ यावेळेस. असं होतं मग आपला आजचा दिवस. खूप मज्जा मस्ती केली, वायवा झाला. आता वगैरे जायचं ते पण व्हिडिओ वरती करत. आता सुट्टी लागणार, तर सगळीकडे फिरायला जाणार. कुठेच गेले नाही कारण का एवढं दिवस आता फिरायचंच आहे नुसतं. टू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.